नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावते मिळालेल्या आहेत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज पंधरा जून दोन हजार चोवीस रोजीचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आले बघा सेलवे ते सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे वीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे आणि पुढील पावती बघा सेलवे सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे वीस रुपये क्विंटल सर्वोच्च दर गेलेला आहे अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो महेश खाजगी बाजार सेलवे येथे आजचे कापूस बाजारभाव राहिलेले आहे जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे रुपये क्विंटलच्या दराने गेलेला आहे आणि सरासरी गाड्या जवळपास सात हजार चारशे वीस रुपये क्विंटलच्या दराने गेलेल्या आहेत आणि कमीत कमी सात हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे रेंटच कापसाला लो क्वालिटी कापूस कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये क्विंटल